मविआच्या काळात मला अडकवण्याचा प्रयत्न झाला, एकनाथ शिंदे. मविआच्या काळात देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन विरोधात असताना त्यांना अडकवण्याचा प्रयत्न झाला, ही वस्तुस्थिती आहे. योग्य वेळी स्पष्टीकरण देईल. माझ्या बाबतीत देखील असा प्रकारचा प्रयत्न केला गेला, ही देखील वस्तुस्थिती आहे. शंभूराज देसाई मंत्री होते, त्यांना विचारा. सर्वपक्षीय बैठक आम्ही बोलावली होती. दुर्दैवानं राज्यात दोन समाजामध्ये जे सुरू आहे ते थांबलं पाहिजे, अशी माझी प्रामाणिक भूमिका आहे. शरद पवार मला भेटले तेव्हा मी त्यांना सांगितलं, राज्यात यापूर्वी कधीही असं पाहायला मिळालं नव्हतं. महाराष्ट्राची जी काही परंपरा आहे त्याला बाधा येता कामा नये. माझी चर्चा झाली आहे, जे काही करावं लागेल ते आम्ही करू. महायुतीचा सरकार स्थापन झाले, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला, हे त्यांना हजम होत नाही. ते सांगत होते सरकार पडेल, पण सरकार मजबूतीनं उभं आहे. ते घटनाबाह्य सरकार म्हणतात, घटनाबाह्य मुख्यमंत्री बोलतात, मग सरकारच्या योजनांचे फॉर्म कसे भरतात? हे दुटप्पी आहे. यांना बहिणीची, भावाची आणि जनतेची काही चिंता नाही. यांना घेणं माहीत आहे, देणं माहीत नाही. आमचं सरकार देणार आहे.
सर्वपक्षीय बैठक आम्ही बोलावली होती. या बैठकीमध्ये संध्याकाळपर्यंत येणार येणार सगळे म्हणाले, परंतु येणार आले नाहीत. आणि या दुर्दैवाने या बाबतीमध्ये हे राज्यामध्ये जे काही दोन समाजामध्ये जो संघर्ष सुरू आहे हा थांबला पाहिजे, अशी माझी प्रामाणिक सरकारची प्रामाणिक भूमिका आहे. आणि म्हणून पवारसाहेब मला भेटले त्यावेळेस देखील पवारसाहेबांना मी हेच सांगितलं की असं कधीही आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळालं नव्हतं. निवडणुका येतात जातात, सरकार येतात जातात, परंतु या महाराष्ट्राचं जे काही संस्कृती आहे, परंपरा आहे, त्याला बाधा येता कामा नये. म्हणून जे जे काही या समाजासाठी करता येईल, हे सगळं जे काही वातावरण शांत करण्यासाठी तो सर्व प्रयत्न सरकारच्या
पवारांनी पुन्हा विनंती केली आहे बैठक घ्या म्हणून.
जरांगेंना बोलवा म्हणतायत.
तो सर्व प्रयत्न पवार साहेबांची माझी चर्चा झाली आहे. हा जो हे सगळं शांत करण्यासाठी या राज्यातले सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने राहण्यासाठी जे काय करावं लागेल ते आम्ही करू.
चला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, परमवीर सिंग मुंबईचे आयुक्त होते त्यावेळी. काही करून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांना अडकवा असा गौप्यस्फोट केलाय.
ही वस्तुस्थिती आहे. देवेंद्र फडणवीस तर विरोधी पक्षात होते, आपले गिरीश महाजन विरोधी पक्षात होते. एक वेळ आपण समजू शकतो की विरोधी पक्षाला अडचणीत आणणं, गोत्यात आणणं, त्यांच्यावर खोट्या केसेस दाखल करणं, परंतु मी तर त्यांच्या मंत्रिमंडळातला सहकारी मंत्री होतो. माझ्या बाबतीत देखील अशा प्रकारचा प्रयत्न केला गेला, ही वस्तुस्थिती आहे. मी स्पष्ट त्या बाबतीमध्ये आपल्याला योग्य वेळी सांगेन, पण ही वस्तुस्थिती आहे की तो प्रयत्न केला गेला.
मराठा आरक्षण.
मला त्याच्यामध्ये केसमध्ये अडकवण्याचा आणि मला माझं खच्चीकरण करण्याचा हा प्रयत्न त्यांनी केला.
संरक्षणाचा विषय तो तर शंभूराज देसाई यांनी म्हटलेला आहे, त्यामुळे मी यावर योग्य वेळी सविस्तर बोलेन.
सर्वपक्षीय बैठकीसाठी शरद पवार, मराठा आरक्षणावर शरद पवार म्हणाले, सर्वपक्षीय बैठक पुन्हा बोलवा.
त्यांना काय, त्यांना जसं मोगलांच्या घोड्यांना संताजी धनाजी पाण्यात दिसायचे तसं मी दिसतो. माझं म्हणजे महायुतीचं सरकार स्थापन झालं, त्यांना अजून हजम होत नाही की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला आहे. मुख्यमंत्री हा जरा त्यांना बसता उठता झोपता उठता स्वप्नात सुद्धा मी दिसतो. त्यामुळे ते सांगत होते सरकार पडेल, आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल. 2 वर्ष होऊन गेली, सरकार मजबूतीने उभं आहे. त्यामुळे मी एवढंच सांगतो, जे घटनाबाह्य सरकार म्हणतात, घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणतात, ते योजनेचे फॉर्म कसे भरतात, त्या योजनेचे बॅनर कसे लावतात? आणि म्हणून हे दुटप्पी आहे. त्यांना सर्वसामान्य माझ्या बहिणींची, माझ्या लाडक्या भावांची काही देणं घेणं नाही आहे. यांना फक्त घेणं माहीत आहे, देणं माहीत नाही. पण आमचं सरकार देणार आहे.
सर, परमवीर सिंग.